नमस्कार, आज आपण बेसन लाडू करत आहे. मी बेसन लाडूसाठी एक किलो डाळ भाजून रवाळ दळून आणली आणि त्यानंतर भाजताना अर्धे अर्धी वाटी असं तूप घालत नेलं, म्हणजे मला पूर्ण अर्धा किलो तूप लागलं. नंतर भाजत आलं की तूप आपोआप सुटलं जातं, पीठ पातळ होत जातं. मंद गॅसवर मी जवळजवळ एक तास पीठ भाजलेलं आहे आणि थंड केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात पिठी साखर आणि वेलचीची पावडर टाकलेली आहे आणि ते सगळं छान मळून घेतलेलं आहे, सुंदर असं मऊ करून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण त्याचे लाडू बनवलेले आहेत. अशा प्रकारे जर आपण लाडू बनवले ना तर एकदम छान पेढ्यासारखे होतात आणि सुंदर होतात. तुम्हाला जर माझे लाडू आवडले असले बनवायची पद्धत तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.